केवढा मोठा आहे बघा, केवढा मोठा पा सापडला बघा मासा. हे बघा,
एक एक किलोचे.
जबरदस्त मासे भेटले. हा दुसरा मिळाला, तेवढाच मिळाला. एवढे मोठे मासे भेटले बघा इथं बघा, एवढे मासे. पापलेट, पापलेटचा आकार. हे नकली फिश आहेत आहेत इथे बघा, हे तीन हुक आहेत इथे, एकाला लागून इथे ते असा मासा आहे बघा. तुम्हाला हा मासा बघा असा प्रकारचा आहे. आपण एक आहे हे बेडकी बेडकी असते तसं आहे. पाण्यामध्ये असं असा हलत येतो, मग माशाला वाटतं काहीतरी खा दोन, आणि एक तिकडे आपल्या गळाला आहे.
हाताला लागेल थांब, खेचू नका. हा खालचे हात.
नमस्कार मित्रांनो, मी pramod gurav आणि तुम्ही बघताय gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा खाडीवर आलो आहे आणि तलाव तुम्ही बघत असाल पाठीमागे तलाव. आम्ही मासे पकडण्यासाठी फिशिंग रॉड आणला आहे आणि साध्या तंगुसने पण आम्ही मासे पकडणार आहोत. तेव्हा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, माझ्याबरोबर माझे मित्र पण आहेत अजून, ते पण येणार आहेत आणि रोशन आहोत. आम्ही पहिल्यांदा दोघे जण आलो आणि एक दिव्यावरनं मित्र येणार, तो फिशिंग रॉड घेऊन येणार आहे. त्याने पण आपण ट्राय करणार आहोत, खाडीवर पण जाऊन ट्राय करणार आहोत. तर तेव्हा तुम्ही नक्की बघा. चला, खाडीवर पुन्हा आलो आहे आम्ही आता. आणि हे खाडीचा एक भाग आहे, तलाव आहे, हे ब्रिज आहे माणकोली. यातडी घेतली. हे हे का काढू आहे काय? मोठी काढ, मोठी मोठी काढ ना, मोठा झुमका घे, टोच आतमध्ये. अरे वा, पकडला वा.
हो.
आर्यन दाखव, आर्यन थांब, आर्यन मासा दाखव, आर्यन थांब, आर्यन मासा दाखव तिथे.
अरे यार मास बघ लागला, बघ लागला.
गोंडाऊनचं काम झाले.
आम्ही पिंगे पिंगे आम्हाला झाडा काय भेटत नाही. झाडू एवढे एवढे व्हायचे ते आपल्या इकडे. झाडू मोठा पाहिजे.
अटकलाचा गांडूळ हे एकदा.
थांब थांब बाहेर आली इकडे. प्रयत्न करून दे ना. गावरीला पकड. बाकी तेलपा
पापलेट आहे, पापलेट. <laughs> हे हे पकडले एवढे मासे. अरे वा, हे बघ
एक एक किलोचे
जबरदस्त मासे भेटले. हा, पापलेट सारखे मासे एवढे पकडले.
मासे एवढे भेटले.
अरे हा सिंगाडा आला, सिंगाडा, सिंगाडा लागला.
वरती जा, वरती जा, चिन्ह सुद्धा
टाका टाका वर, खात नाही. सोडता त्याला. ते शेंगटे बोलले, शेंगटे बोलतात नाही का
औषध करते ग इकडे.
आपल्याकडे, शेंगटे बोलतात तसं माझं.
बहिणी जाऊया दोन दोन्ही गल कारा गेल्या बहिणी जरा एक लागेल फटका.
किती दोन्ही लागले? दोन दोन काय काय?
दोन दोन गले. उचली द्या. जवरा
अरे
ना कर त्याला.
जिवंत ना तर आपट त्याला.
आपटू आपटू नको. पण बहिणी जवरा डोळ्यांच्या आरपार होते त्याचे.
हो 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 हा, डोळ्याच्या आरपार गेला, डोळ्यातून गेला त्याच्या.
डोळ्यातून गेलं ना त्याच्या. हम्म
निघाला.
मस्त
काटा लागला की ताप येतो बोलतो.
हम्म
आपल्याकडे शेंगटी, शेंगटी बोलतो तशी शेंगटी.
शेंगटी बोलतो शेंगटी.
पण आमच्याकडे शेंगटी काय लागलं तरी काय नाही होत.
नाही नाही डेंजर असते वेगळं.
हा डेंजर आहे का? हा वेगळे असेल मग. आमच्याकडे असाच असतो, त्याला साईडला असं काटा कसा असतो, पण तो लागला तरी काय नाही. लागली, लागला. हा जास्त खेचत नाही ना, थोडंसं समजतं जरा.
जाम पकडले रे, आणि जाम पकडलो.
जाम पकडले. तो बघ मिळाला,
रावणी नाही भेटत.
भेटला एक. हम्म पकडले बघा एवढे मासे, भरपूर भेटतात मासे. चला, लागला दुसरा लागला, मोठा मोठा हैला. हा जबरदस्त मोठा आहे, हा जबरदस्त मोठा आहे. हो बघ केवढा मोठा, केवढा मोठा आहे बघा, केवढा मोठा पा सापडला बघा मासा. ओय हे हा बघ केवढा मोठा रोशन, बघितला एक
थांब पच्चीस
पच्चीस
आजची सोय.
रबडा रबडा
ब्लॉग येईल ना, ब्लॉग कधी येईल सांगा फक्त.
जबरदस्त आहे मासा पकडलेला. हे बघ एवढे मोठे मासे भेटले बघा एका घरात, एवढे मासे पापलेट, पापलेटचा आकार. आणि हे बघ किती मासे भेटले बघा आज जबरदस्त.
हा
आज आम्हाला समजले इकडे मासे आहेत. दुसरा मिळाला, तेवढाच मिळाला. हो दुसरा मिळाला, निघाला. हा तो बघ तिकडे मोठा. <laughs>
माझा निघाला ना, मला माहिती नाही, दुसरीच कडे गुतलेलं तो.
हो निघाला वाटतं. हा हा दुसरा, <laughs> तो बघ तिसरा.
तिथे गुतलाच नव्हता.
अरे तिघांना एकदम लागले. इकडे एक लागला, दोन लागले इकडे, इकडे एक.
हा एक मिनिट. तसा तसा उलटा यावर.
मानकोली बीच.
पाण्यातला साप आहे, हेवाळा, हेवाळा बोलतात त्याला, हेवाळा हेवाळा.
हा, मानकोली बीचच्या खाली जायचं फक्त.
दुसरा मिळाला.
वरती कसं
ही सेम सगळे सारखेच मासे आहेत, हेच आहेत. तो पळतोय, डोळ्यातच गेला त्याच्याबरोबर
नाही, डोळ्यात नाही, बाजूला.
बाजूला. हा, फिशिंग रॉडचे मासे आहेत बघा, हे नकली फिश आहेत आहेत इथे बघा, हे तीन हुक आहेत इथे, एकाला लागून इथे ते असा मासा आहे बघा. हे फिशिंग रॉडला वापरले. आणि हा एक आहे छोटा, तुम्हाला हा मासा बघा, असा माशाला वाटतं की हे मासाच खरा मासा आहे, म्हणजे असं असं मासे दोन आणि एक तिकडे आपल्या गळाला आहे, गळाला फिशिंग रॉडला. हे दांडकं आहे.
अजून पण आहेत, अजून आहेत आपल्याकडे मासे. हे बघ, हे बघा, हा सेटच आहे,
पाचचा सेट होता आहे काय हा, ते हा त्याच्यामधला आहे मासा,
हा पाच आणि
हा एक आहे,
हे त्याच्यामधले हा एक आहे मासेचा. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा वेगळ्या प्रकारचा आहे. हे बघा, हा असा आहे.
हा एक आहे. मोठे खाडीमधले मासे पकडायला आहे. हे बघा, त्याला इथून हे दोन बघा, हे बघ, हे हुक आहेत, हे हुक इकडे असे लपलेले आहेत, म्हणजे माशाला समजणार, मासा येतो आणि असं तोंडात घेतलं की हे हुक आतमध्ये आरपार होतात, असा मास हुक आहे बघा. हे आतमध्ये अजून एक आहे, हा पण एक आहे.
दाखवतो तुम्हाला. हा एक आहे, हा पण एक आहे. हे बेडकी बेडकी असते तसं आहे, बेडकीसारखं आहे. हा बघा, तर पाठीवरती डिझाईन आहे. हा पाण्यामध्ये असा असा हलत येतो, मग माशाला वाटतं काहीतरी खा बेडकी आहे म्हणून त्याला पकडलं की ते ते सेम तसेच हुक आहे तिला बघा. हे बघ इथे हे हुक आहेत बघा, असं आहे, अशा प्रकारचे हुक आहेत. पण इथे आम्ही आलो, फिशिंग रॉड आणलेला आहे आता आम्ही.
ब्लॉक नंतर
फिशिंग रॉड
साईड उठ, तोंडाला लागेल.
हं. थोडा सोडा लागेल हा.
हा परफेक्ट. लांब जाईल, हाताला लागेल, थांब, खेचू नका. हा बघा, त्या साईडला टाका तिकडे. हा बघा, त्या साईडला जाऊ द्या. बघा, काठी मजबूत पकडा, खालचे हात. त्या काठीसाठी मला उडी मारायला लागेल.
आडवा मारला ना परफेक्ट लांब होतो, उंच गेला ना तर हे नाही.
हां, जोरात जोरात घ्या.
मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं, आवडलं ना? खूप मासे पकडले आम्ही. मित्रांनी, आम्ही काय खात नाही मासे ते, म्हणून त्यांनाच देऊन टाकले, कारण आम्ही जास्त नदीचे समुद्राचे खातो, खाडीचे मासे खात नाही आम्ही. फक्त तुमच्यासाठी मी आणि रोशन मासे पकडायला गेलेलो. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडलं तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला पुन्हा जशा एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.